आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
बेळगावकर खवय्यांसाठी नवे ठिकाण देसी धाबा. मित्रांनो, बेळगावकरांची खवेगिरी म्हणजे एकदम लाजवाब. शुक्रवार पेठ, टिळकवाडी मेन रोड येथे सुरू झाला आहे देसी धाबा. अस्सल देसी चवींचा देसी धाबा म्हणजे खवय्यांसाठी अनोखी पर्वणीच. सर्वप्रथम पहा इथले शानदार वातावरण. या ठिकाणी उपलब्ध आहे दर्जेदार खाद्यपदार्थ, अत्यंत मनमोहक आकर्षक अशा स्वरूपात चटकदार डिशेस, अनेक प्रकारचे चवदार सूप, त्याचबरोबर चटकदार खमंग स्टार्टर्स, विविध प्रकारचे लज्जतदार आणि लाजवाब शाकाहारी मांसाहारी कबाब आणि मेन कोर्समध्ये भरपूर व्हरायटीज. तर मग नक्कीच भेट द्या देसी धाबा, शुक्रवार पेठ, टिळकवाडी, बेळगाव.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच BSC देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. BSC the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती sari, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. पंतप्रधान मोदींनी साधला व्हिएन्नातील भारतीयांशी संवाद. पंतप्रधान नरेंद्र मोदी सध्या ऑस्ट्रियाच्या दौऱ्यावर आहेत. याआधी त्यांनी रशिया दौऱ्यादरम्यान व्लादिमीर पुतीन आणि इतर उच्चपदस्थांशी चर्चा केली आहे. या भेटीदरम्यान दोन्ही देशांमधील संबंध वृद्धिंगत करण्यासंदर्भात सहमती झाल्याचंही दिसून आलं आहे. त्यानंतर सध्या पंतप्रधान नरेंद्र मोदी व्हिएन्नामध्ये असून तिथल्या भारतीयांशी त्यांनी बुधवारी संवाद साधला. यावेळी भारताने जगाला युद्ध नव्हे तर बुद्ध दिला आहे, असं मोदी म्हणाले. भारत आता जागतिक नेतृत्वासाठी इच्छुक असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यावेळी म्हणाले. भारत सध्या सर्वोत्तम होण्याचा, सर्वाधिक यश मिळवण्याचा आणि सर्वोच्च यश गाठण्याचा प्रयत्न करत आहे, असं त्यांनी यावेळी नमूद केलं. खानापूर जांबोटी मार्गावर भीषण अपघातात मच्छे येथील दोघेजण ठार.
खानापूर जांबोटी मार्गावर शनाया गार्डन नजीक असलेल्या कुंभार नाल्यावरील ब्रिजच्या संरक्षक कठड्याला अतिवेगाने जांबोटीकडे जाणारी कार धडकली. यामध्ये मच्छे येथील दोघेजण जागीच ठार झाले, तर एक गंभीर जखमी तर एक किरकोळ जखमी झाल्याची घटना आज पहाटे 1च्या सुमारास घडली आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की मच्छे बेळगाव येथील चौघेजण खानापूर येथील हॉटेलमध्ये जेवणासाठी आले होते. जेवण झाल्यानंतर जांबोटीकडे जात असताना चालकाचे कारवरील नियंत्रण सुटले व शनाया गार्डन नजीक असलेल्या नाल्यावरील ब्रिजच्या संरक्षक कठड्याला कारने धडक दिली. कार इतक्या वेगात होती की कारचे इंजिन सुटून खाली पडले, तर कारचे चाक एकीकडे तर कारचे रेडिएटर दुसरीकडे पडले होते. कार कठड्याला धडक देऊन 100 मीटरवर पलटी झाली होती. कार अतिवेगात असल्याने कारचा चक्काचूर झाला आहे. या दोघांच्या मृत्यूमुळे मच्छे गावावर शोककळा पसरली आहे. GSS आणि RPD महाविद्यालयाला स्वायत्ततेची मान्यता. SKE society संचालित GSS आणि RPD या दोन महाविद्यालयांना स्वायत्तता प्रदान करण्यात आली आहे. यामुळे आता विद्यार्थ्यांच्या हितासाठी आवश्यक नवीन अभ्यासक्रम उपलब्ध करून देण्याची व्यवस्था झाली आहे, अशी माहिती संस्थेचे उपाध्यक्ष प्राचार्य डॉक्टर SY प्रभू यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी संस्थेच्या प्रगतीचा आढावा घेण्यात आला. या महाविद्यालयाला आता UGC, Rani Channamma विद्यापीठ आणि कर्नाटक सरकार यांच्या वतीने स्वायत्ततेचा दर्जा प्रदान करण्यात आला आहे. यामधून नूतन अभ्यासक्रमांची रचना करण्याची मुभा संस्थेला मिळाली आहे. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गरजा ओळखून तसेच काळानुरूप बदल घडवून नवीन अभ्यासक्रम उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तसेच स्थानिक विद्यार्थ्यांना उद्योग संधी उपलब्ध करून देण्यासाठी योग्य व्यवस्था करण्यात आली आहे. स्वायत्तता मिळाल्यानंतर शैक्षणिक दर्जा उंचावण्यासाठी योग्य परिपूर्ण शिक्षण सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी संस्था कटिबद्ध राहील, असेही त्यांनी सांगितले. या पत्रकार परिषदेच्या वेळी संस्थेच्या संचालिका डॉक्टर माधुरी शानबाग, बिंबा नाडकर्णी, प्राचार्य डॉक्टर अभय पाटील, प्राचार्य BL Majukar यांच्यासह प्राध्यापक वर्ग उपस्थित होता. बापट गल्ली कार पार्किंग येथे डेंग्यू प्रतिबंधक लस वितरण संपन्न. बापट गल्ली कार पार्किंग येथे गुरुवारी डेंग्यू प्रतिबंधक लस वितरण करण्यात आले. श्री स्वामी समर्थ भक्त मंडळ तसेच विठ्ठल रखमाई मंदिर आणि दत्त मंदिर व्यवस्थापन समितीच्या वतीने या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये शेकडो नागरिकांनी लस वितरणाचा लाभ घेतला. गुरुवारच्या निमित्ताने आयोजित पूजन कार्यक्रमानंतर लसीचे वितरण मान्यवर उपस्थितांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रम संयोजनासाठी राजेंद्र गायकवाड, रमेश मेलगे, लोकनाथ रजपूत, पांडुरंग पाटील, प्रभाकर कणबर्गी, श्रीकांत सांबरेकर, सचिन चौगुले आणि इतरांचे सहकार्य लाभले. मुस्लिम धर्मियांकडून मोहरमच्या आचरणास प्रारंभ. मुस्लिम धर्मियांसाठी सध्या मोहरमच्या मासाचे आचरण सुरू झाले आहे. त्यानिमित्त शहरातील मध्यवर्ती मार्केट या ठिकाणी ताबूत स्थापना करण्यात आली आहे.
मुस्लिम धर्मियांच्या इस्लामिक कॅलेंडरनुसार हा वर्षातील पहिला महिना आहे. याचे आचरण गांभीर्याने करण्यात येते. या महिन्यात हजरत पैगंबरचे नातू हसन आणि हुसेन यांच्या वधाची घटना घडल्यामुळे हा महिना अशुभ मानला जातो. त्यांच्या शत्रूंनी करबलाच्या मैदानात हसन आणि हुसेन या दोघांना ठार मारले. ही घटना इस्लामच्या तारखांमध्ये सर्वात दुःखद घटना मानली आहे. या सणाच्या वेळी मुस्लिम बांधव उपवास करतात आणि अतिशय शांत जीवन जगतात असे मानले जाते. दिनांक 17 रोजी मोहरमच्या ताबुतांचे विसर्जन होणार आहे. महिला आघाडीतर्फे डेंग्यू लसीचे वाटप. महिला आघाडीतर्फे गणपत गल्ली येथे डेंग्यू लसीचे वाटप नुकतेच करण्यात आले. 1000हून अधिक लोकांनी याचा लाभ घेतला. डेंग्यू लस हवी असलेल्यांना महिला आघाडी सोसायटीच्या कार्यालयाशी संपर्क साधावा असे आवाहन अध्यक्षा रेणू किल्लेकर यांनी केले. यावेळी प्रिया कुडची, अर्चना देसाई, अर्चना कावळे, कांचन भातकांडे, मंजुश्री कोलेकर, प्रभावती सांबरेकर, आशा सुपली, रेखा गोजगेकर, भाग्यश्री जाधव, अनुपमा कोकणे, श्रद्धा मंडोळकर, सुजाता बामुचे आदींसह महिला आघाडीच्या सदस्या उपस्थित होत्या.